नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज आपल्या भारतातील अतिशय लोकप्रिय रेसिपी म्हणजे इमरतीची रेसिपी बघणार आहोत. अतिशय कुरकुरीत आणि खस्ता तयार होते. नेहमीप्रमाणे व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स आणि माझे अनुभव तुमच्याबरोबर शेअर केले आहे, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जरी ही इमरती या पद्धतीने बनवली तर तुमची इमरतीसुद्धा अगदी हलवाई स्टाईल परफेक्टच तयार होईल. मस्त कुरकुरीत आणि खस्ता तयार होते. नेहमीप्रमाणे व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. प्रमाणासाठी बघा, मी इथे 2 चमचे तांदूळ घेतले आहे आणि पाकासाठी 1 वाटी साखर आणि पाऊण वाटी पाणी घेतलं आहे आणि इथे केशरी खाण्याचा रंग घेतला आहे, जो किराणाच्या कुठल्याही दुकानात सहज मिळतो. इथे चिमूटभर आपण खाण्याचा सोडा वापरणार आहोत वेळेवर आणि 1 वाटी उडदाची पांढरी डाळ घेतलेली आहे. सगळ्यात आधी एका मोठ्या बाउलमध्ये उडदाची डाळ आणि तांदूळ मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे रेशनचे मी तांदूळ घेतले आहे. घरातील कुठलेही जाड तांदूळ तुम्ही यासाठी घेऊ शकतात. स्वच्छ 3 पाण्याने डाळ तांदूळ आधी धुवून घ्यायचे. 3-4 तासासाठी ही डाळ पाणी टाकून आपल्याला सोक करायला ठेवायची आहे. व्यवस्थित डाळ भिजवून घेणं गरजेचं आहे. डाळ छान भिजलेली आहे, एक 4 तास झालेले आहे साधारण. एक दाणा तोडून बघायचा, अगदी इझिली तुटतोय म्हणजे आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता बघा, मिक्सरचं जे मीडियम साईजचं भांडं असतं त्यामध्ये ही भिजवलेली डाळ टाकायची. खूप पातळही मिश्रण करायचं नाही आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाची टीप म्हणजे डाळ अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. राहिलेली डाळसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे दळून घ्यायची आहे मिक्सरवर. हे बघा, मस्त अशी बारीक ही दळून घ्यायची. जास्त पातळ झालं हे मिश्रण तर ही जी इमरती आहे ती अशी पुंगळीसारखी तयार न होता चप्पट तयार होते, त्यामुळे जास्त पाणी वापरू नका. यामध्ये चिमूटभर मीठ टाकून अगदी ही 5 मिनिटासाठी फेटून घ्यायची आहे. यामध्ये चांगली हवा भरली जाते आणि हे मिश्रण फ्लफी होतं, त्यामुळे आपली इमरती कुरकुरीत व्हायला मदत होते. आता हे मिश्रण फेटलं गेलं आहे बघण्यासाठी एका वाटीत पाणी घेऊन त्यामध्ये हे थोडंसं डाळीचं मिश्रण टाकून बघायचं. ते पाण्यावर तरंगतंय म्हणजे आपलं मिश्रण चांगलं फेटलं गेलं आहे. यामध्ये चिमूटभर मी खाण्याचा सोडा टाकला आहे आणि पुन्हा याला फेटून घेणार आहे. सोडा नाही घातला तरीही चालेल, पण सोडा घातल्यामुळे इमरती चांगली फुलते आणि त्याचबरोबर कुरकुरीत व्हायलाही मदत होते. पुन्हा एखाद मिनिटासाठी चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर इमरतीचं आपलं मिश्रण फेटलं गेलं की पाकासाठी साखर आणि पाणी कढईमध्ये मिक्स करायचं. सुरुवातीला मीडियम फ्लेमवर साखर आधी मेल्ट करून घ्यायची आणि मग गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची. मग यामध्ये केशरी रंग टाकायचा आहे आणि एक तारी पाक होईपर्यंत आपल्याला याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जर पाक आपला कच्चा राहिला तर मग इमरती थोड्या वेळानंतर नरम पडायला लागते, त्यामुळे एक तारी पाक करून घेणं गरजेचं आहे. आता आपण याला एक तारी पाक तयार करून घेऊया. हे बघा, असं छान याचा तयार होतोय. तर ही आपलं पाकसुद्धा रेडी झालेला आहे. आपण हा रूम टेम्परेचरवर गार करायला ठेवूयात. आता जे डाळीचं मिश्रण आपण फेटून घेतलेलं आहे त्यामध्ये सुद्धा केशरी रंग घालायचा.
मस्त लालसर केशरी रंगाची त्यामुळे आपली ही इमरती तयार होते. पुन्हा चांगलं रंग टाकल्यावर फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान फेटलं गेलं की आता आपण पायपिंग बॅगमध्ये हे मिश्रण भरून घेणार आहोत. तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर सरळ दुधाची जी पिशवी असते ती स्वच्छ धुवून ती वापरली तरीही चालेल. आवश्यकतेनुसार आपण यामध्ये हे मिश्रण भरून घेतलं आहे. आता कट करताना आहे ना, एकदमच पहिल्याच वेळेत असं जाड कट करू नका, आधी थोडंसं बारीक कट करा. एखाद दोन वेळेस पिठावरच याची अशी इमरती करून बघा, म्हणजे तुम्हाला तेलात टाकताना आयडिया येईल की आपल्याला कशी इमरती सोडायची आहे. आणि मग नंतर आपण ती जाड करून घेऊ शकतो, तुम्हाला आवडेल तशा पद्धतीने. एकीकडे पाक कोमट झाला आहे, तेलसुद्धा आपलं गरम आहे. तेल खूप कडकडीत गरम नसावं. आता काय करायचं, 2 रिंग्स करायच्या आणि त्यावर फुलाचा आकार देत आपल्याला ह्या इमरती सोडून घ्यायच्या आहे. तेल जास्त गरम असेल तर इमरती आपली सेट होत नाही ती, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. तेल गरम तर असलं पाहिजे पण खूप कडकडीत नसावं. आता बघा, गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे तळताना. एक साईडची तळली गेली की दुसरी साईड पलटवून घ्यायची आहे आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत गोल्डन रंगावर इमरती आपल्याला तळून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा, इमरती तळली गेली की मस्त ही गरमागरम पाकामध्ये टाकायची. फक्त थोडीशी झटकून घ्या किंवा मग एखाद्या तुम्ही चाळणीवरही ठेवून तेल यातलं काढून घेतलं तरीही चालेल. तर पाक थोडा आपला कोमट आहे आणि इमरती गरमागरमच आपल्याला पाकात टाकायची आहे. हे बघा, अशी पहिली बॅच झाली की 2-3 मिनिटांसाठी आपल्याला ही इमरती पाकात ठेवायची आणि मग ती काढून घ्यायची आहे. आणि मग दुसरी बॅच जी आपण तळलेली आहे ती इमरतीच्या पाकामध्ये टाकायची आहे. तर पाकसुद्धा शक्यतो पसरट पॅनमध्येच घ्या, म्हणजे व्यवस्थित त्यामध्ये त्या डीप होतात. तर मी कढईमध्ये घेतला होता तर थोडंसं मला ॲडजस्ट करावं लागत होतं. राहिलेली सर्व इमरती आपल्याला तळून घ्यायची आहे आणि पाकात टाकत जायची आहे. तर मी पाक असा पसरट पॅनमध्ये ट्रान्सफर करून घेतला आहे, जेणेकरून इमरती व्यवस्थित त्या डीप होईल. आता आपण ही चांगली पसरून घेऊयात. जशी जशी आपली प्रॅक्टिस होते तशी आपल्याला इमरतीचा छान आकार देता येतो. पहिल्या एखाद दोन वेळेस आपली चुकते, पण नंतरची बॅचेस बघू शकता किती छान अगदी हलवाई स्टाईल तयार झाले आहे. खूप कुरकुरीत तयार होता. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.